नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संपूर्ण भारतामध्ये आणि जगभरामध्ये ज्या चित्रपटाने खळबळ आणि चांगल्या प्रकारे बॉक्स ऑफिसवर धडक मारलेली आहे, असा छावा चित्रपट करमाळा येथे सुद्धा या ठिकाणी रिलीज झाला. या ठिकाणी आज येथील महिलांसाठी खास हा शो ठेवण्यात आला होता. खरं तर हा शो म्हटलं की नेमकं या चित्रपटामधून नेमकं या महिलांना किंवा इतिहासाची नेमकी काय कशा प्रकारे जाणीव झाली, नेमकं काय या चित्रपटातून काय दृश्य दाखवण्यात आलेलं आहे, हे आपण येथील महिलांसोबत चर्चा करून त्यांच्याकडे डिस्कस करून घेऊया. तर आपण या ठिकाणी, हॅलो मॅडम, काय नाव तुमचं?
नलिनी संजय जाधव.
काय कशा प्रकारे चित्रपटाचं चित्रीकरण आहे, काय इतिहास आहे, कसा दाखवलेला आहे?
इतिहास आपण आतापर्यंत फक्त पुस्तकीच वाचला होता की संभाजी राजाची एवढी क्रूरपणे हत्या केली, ती आज प्रत्यक्षात पाहून म्हणजे अंगावरती शहारे आले की स्वराज्यासाठी संभाजी महाराजांनी आपला धर्म बदलला नाही, स्वतःचा प्राण दिला आणि आपल्यासाठी त्यांनी किती हे केलं. तर सगळ्या युवा पिढींना किंवा सगळ्या महिलांना माझं सांगणं आहे की संभाजी सारखा आपली भावी पिढी झाली पाहिजे, युवा पिढी झाली पाहिजे. आणि अशी एवढी क्रूर हत्या झाली हे फक्त बघितलं नव्हतं.
फक्त पुस्तकात फक्त वाचलं होतं, ते प्रत्यक्षात तसं पाहिलं.
आज जेव्हा पुस्तकात बघून वाचलं होतं, पण आज प्रत्यक्षात पाहिलं तेव्हा अंगावरती शहारे येत होते. म्हणजे खूप म्हणजे बोलताच येत नाही.
पिक्चर खूप छान पाहण्यासारखा आहे.
खूप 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 छान. आणि आज चांदगुडे परिवाराने महिलांना बघण्याची खूप चांगली संधी दिली. आम्ही जसा पिक्चर ते थिएटरला लागला तसा आम्ही खूप प्रयत्न करत होतो की आम्हाला पिक्चर बघता यावा, पण काल आज ह्यांच्या सहकार्याने आणि काही युवा पिढीमुळे आम्हाला हा पिक्चर महिलांसाठी आज थिएटर उपलब्ध करून दिला आहे. तर मी सगळ्यांचं आभार व्यक्त करते आमच्या महिला ग्रुपतर्फे. पिक्चर खूप आता म्हणजे ते कसं आज शब्द नाही आणि तेच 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 आता म्हणजे खूप.
बोलण्यासाठी शब्द आहे. खर तर सध्या मॅडम कडे बोलण्यासाठी सुद्धा शब्द नाही आहेत. खरं तर त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलं होतं. या ठिकाणी दुसऱ्याही काही महिला आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया. एक इथं तरुण मुलगी आहे. दीदी, तुझं नाव काय?
माझं नाव अश्लेषा.
कुठले, करमाळ्यातली?
हो.
बघितला चित्रपट?
नाही, आता जाणार आहे बघायला.
बर, कसा कुणी सांगितलं छान आहे का चित्रपट बघायला जाण्यासाठी?
हा. हो, छान आहे.
नाही, तू बघितलेलाच नाही, ऐकून ऐक.
अजून पण ऐकलंय, त्याच्यामुळे सांगते खूप छान असेल असं वाटतंय मला, त्याच्यामुळे बघायला आले.
बर बर बर.
हो.
इथं तुम्ही पाहिला का ताई चित्रपट? बघ, आता आता पाहायला आलाय. बर, आता या ठिकाणी दुसऱ्या काही महिला आहेत ज्यांनी चित्रपट पाहिलेला आहे. खर तर चित्रपट पाहिल्यानंतर काही महिलांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. या ठिकाणी ज्या काही महिला आहेत आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार. मॅडम नमस्कार, पिक्चर पाहिला, कसा वाटला?
निशब्द, काही बोलण्यासारखं राहिलेलंच नाही. म्हणजे शेवट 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 तर सगळ्यांच्या म्हणजे डोळे भरून आले होते, बोलण्याच्या अवस्थेमध्ये कोणी नव्हतं. आणि त्यांनी जो त्याग केलाय तर मी एवढंच म्हणेल की यू तो जीने के लिए लोग जिया करते हैं, मौत लाभ जीवन से नहीं फिर भी जिया करते हैं, मौत के पहले मरते हैं हजारों लेकिन जिंदगी उनकी है जो मर के भी जिया करते हैं. त्याप्रमाणे संभाजी राजे हे अमर झालेले आहेत आणि त्यांचा इतिहास बघितला की कुठल्याही सहृदय माणसाचे डोळे भरून आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांच्या त्यागावरच आपण इथं उभे तितक्या आनंदाने राहतोय, जगतोय. ह्याचं कारण म्हणजे असे महात्मे होऊन गेले ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं आणि त्यामुळे आपण इतकं चांगलं जगू शकतो. ह्याची जाणीव आपण प्रत्येक श्वासाला, प्रत्येक घासाला ठेवली पाहिजे आणि अशीच जाणीव आपण जवानांबद्दल सुद्धा ठेवली पाहिजे की हाच सगळा वारसा ते जवान पुढे चालवत आहेत. त्यामुळे असा पुढे पुढे चालत आलेला वारसा आपण मनामध्ये ठेवून एक कृतज्ञतेची भावना आपण सर्वांनी जतन केले पाहिजे.
आज महिलांसाठी खास शो ठेवला होता चांदगुडे परिवाराने, काय सांगाल?
हो, महिलांसाठी त्यासाठी तर खूप खूप आभार. महिलांना त्यामुळे प्रोत्साहन मिळतं आणि जसं संभाजीराजांना घडवलं तसं प्रत्येक महिलेने आपल्या मुलाला घडवलं पाहिजे. संस्कार इथून येतात.
चित्रपट पाहायला येण्यासंदर्भात काय सांगाल?
प्रत्येक महिलेने अतिशय आवर्जून हा पिक्चर पाहिला पाहिजे, कारण जरी आपल्याला चरित्र माहित असलं तरी प्रत्यक्ष जेव्हा आपण पाहतो की घडलेलं सगळं, वाचणं पाहणं यात फरक असतो. दृश्य स्वरूपाचे परिणाम जास्त लवकर, सगळ्यांना माहिती आहे की त्यांचे हाल हाल करून मारलं, पण आज जी भावना आहे ते प्रत्यक्ष हाल आपण डोळ्यांनी पाहिले ना त्यांचे कसे झाले ते. नुसतं कल्पनेत बघणं वेगळं आणि प्रत्यक्षात बघणं वेगळं. त्यामुळे त्यांच्या त्यागाची तीव्रता जी आहे ती आपल्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचते की काय झालं असेल त्या माणसाला. आपल्या डोळ्यात सदा एक चिलट गेलं तर आपल्याला सहन होत नाही आणि ज्या पद्धतीने क्रूर हाल करून त्यांना मारलं आणि तरी सुद्धा त्यांनी आपला धर्म सोडला नाही, स्वराज्याबद्दल प्रेम सोडलं नाही. आज आपण बघतो सगळीकडे काय भ्रष्टाचार कशासाठी चाललाय, हे बघून खरोखरच प्रत्येकाने ह्याच्यातनं काहीतरी घ्यायला पाहिजे. बोल, धन्यवाद.
तर या ठिकाणी काय दुसऱ्या महिला आहेत. ताई, चित्रपट पाहिलाय का तुम्ही?
हो, पाहिलंय ना.
तुम्ही करमाळ्यातील,
करमाळ्यातलीच आहे मी, हो.
कसा वाटला चित्रपट?
चित्रपटाचा इतिहास तसा सगळ्यांनाच माहिती आहे, पण प्रत्यक्षात त्यांचं हे जे शेवटचं दृश्य आहे ना, अजिबातच बघवलंच नाही.
दृश्य स्वरूपात कसा वाटला?
म्हणजे मन हेलावून जातं.
मन हेलावून जात.
सगळ्या महिलाच नाही, लहान मुलं सुद्धा खूप रडत होते. त्यांचं हे प्रत्यक्ष जे हाल झाले, त्यांनी जे स्वराज्यासाठी केलंय ना, ते कोणच करू शकत नाही. त्यामुळे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे सगळ्यांच्या, महाराष्ट्रातच नाही भारतातल्या सगळ्या प्रत्येक माणसा माणसाच्या दिलात आहेत, मनात आहेत आणि ते अमर आहेत. त्यांनी जे केलं ते कोणच करू शकत नाही.
खूपच म्हणजे शेवटचा क्षण खूपच हळू आहे.
खूपच हळू आहे, खूपच हळू आहे. चक्कर आल्यासारखं होत होतं मला तर अगदी. मला उभं उभं पण राहू वाटत नव्हतं. मला इतकं म्हणजे मनाला ते तो जो प्रसंग आहे ना तो खूपच असं धक्कादायक वाटला मला खूपच, म्हणजे मी बघू शकत नव्हते.
चित्रपट पाहिला का आजी?
हो, पहिला छान वाटला.
कसा वाटला?
असंच आपलं मारामारी वाटली जरा बघताना.
काय मग आता बऱ्याच महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा आले शेवटच्या क्षणाला काय?
हो, मला सुद्धा अश्रू वाटले. हो, का ते अवस्थाच पावली नाही संभाजी महाराजांची ते.
हो. म्हणजे ते पाहतच नव्हतं तेवढं.
डोळे झाकून घ्यावं लागले.
हो. तर या ठिकाणी काही या महिला होत्या, यांनी त्यांच्या प्रतिक्रिया देताना सांगितलं की आम्हाला खरं तर संभाजी महाराजांचं जे चित्रीकरण म्हणजे शेवटचं जे त्यांच्या अंताचं जे होतं ते खरं तर आम्हाला ते पाहवलं गेलंच नाही, कारण की ते खूपच असं हृदयाला छेदून जाणारं होतं आणि ते हृदय पिळवटून टाकणारे होते. हे काही क्षण जे आपण पुस्तकी रूपामध्ये ते पाहत होतो, ऐकत होतो, वाचत होतो की संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये तप्त सळ्या घातल्या, जी त्यांची जीभ होती ते छाटली किंवा त्यांचे हात छाटले किंवा इतर जे काय त्यांचे अवयव होते ते ते छाटण्यात आले. अशा प्रकारे जे सांगण्यात येत होतं ते दृश्य स्वरूपामध्ये खरं तर आता हे चित्रपट रूपामध्ये छावा या चित्रपटामधून लक्ष्मण उत्तेकर यांनीही केले दाखवण्याचा एक छोटासा अल्पसा प्रयत्न केलेला आहे. खरं तर यामध्ये इतिहासामधील अनेक दाखले किंवा या चित्रपटामध्ये अनेक प्रकारचे अनेक त्यामध्ये कॅरेक्टर उभा करता आले असते, परंतु ह्या 2 ते 3 तासामध्ये त्यांना जेवढं शक्य होतं तेवढं त्यांनी यामध्ये रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत चित्रपट छोटू महाराज सिने कॅफे याचे ओनर आहेत, हे आपण त्यांच्याशी या चित्रपटाविषयी आपण अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. चांदवडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर चित्र आज तुम्ही महिलांसाठी खास शो ठेवला आणि महिलांचं अक्षरशः डोळ्यातून अश्रू तराळले. तुम्ही पाहिला असेल चित्रपट, काय तुमच्या भावना आहेत?
चित्रपट हा पहिल्या दिवसापासून हाऊसफुल चालू आहे. हे अजून माझं दुर्दैव की मला आणि माझ्या फॅमिलीला अजून बघता आला नाही. जरूर मी प्रत्येक शोला प्रयत्न करतोय की बघायचा.
पण सीट मिळत नाही.
हा, असे हाऊसफुल चालू आहे. पण म्हटलं आधी लोकांना बघू द्यावं, आपण बघू. पण ज्या प्रकारच्या लोकांकडनं रिव्ह्यू येत आहेत ते उत्तम प्रतीचे आहेत. आणि आत्ताच आपलं मी ऐकलं स्पष्टीकरण, हे बरेचसे लोक छत्रपती संभाजी महाराजांचा जो शेवटचा सीन दाखवण्यात आलेला आहे त्याबद्दल जास्त बोलतात, भावूक होतात. ते जरूर भयानक तो सीन आहेच. असं वाटतं की संभाजी महाराजांचा जो छोटासा कार्यकाल होता त्याच्याबद्दल जास्तीत जास्त विचार करून त्यातनं काय गोष्टी घेता येईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
यामध्ये खरं तर सुरुवातीला हा छावा चित्रपट कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात सापडतो का काय अशा प्रकारची एक स्थिती निर्माण झाली होती. त्यामध्ये संभाजी महाराजांनी लेझिम खेळलेला दाखवला होता. त्यानंतर दुसऱ्या संघटनाही काही आक्रमक झाल्या होत्या. तर त्यानंतर तो सीन यातून कट करण्यात आलेला आहे असं समजतंय. काय सांगा?
नक्कीच लोकांच्या भावना जर त्या एका छोट्याशा सीनमुळं, आता माझा दृष्टिकोन जर बघायला गेला, एक पारंपरिक ते नृत्य होतं, लेझिम म्हणजे एक लोककला होती.
लोककला होते आपली.
मला असं वाटतं की संभाजी महाराज हे जनतेचे महाराज होते, ते काही तानाशाह नव्हते किंवा काय होते.
बरोबर.
असा जनतेचा राजा जनतेमध्ये जाऊन मिसळून सगळ्या गोष्टी आचरणात आणून स्वतः ते शेतकरी वर्ग असो त्या काळातले, गोरगरीब असो, सगळ्यात मिळून मिसळून राहणारा हा राजा होता.
जनतेमध्ये जाऊन मिसळून हे करणार.
मग ठीक आहे, तरी जरी लोकांची भावना दुखावत असेल तर डायरेक्टर आपले उतेकर जे आहेत त्यांचंही मी अभिनंदन करतो की भावना समजून घेतल्या आणि तो सीन कट केला.
त्यांनी त्यांच्या लोकांच्या भावना समजून घेऊन ते तेवढाच ते सीन कट केलं. खरं तर एक 3 तासामध्ये म्हटलं तर इतिहास जो आहे हा संपूर्ण त्यांच्या आयुष्याचा इतिहास दाखवणं शक्य नाही, त्यांचं आयुष्य दाखवणं शक्य नाही, परंतु त्यातनंही त्यांनी इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच, नक्कीच.
यामध्ये खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांना सोडवण्याचा एक शेवटचा प्रयत्न झाला होता. रायप्पा महाराज त्यांचे लहानपणीचे जे मित्र होते त्यांनी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सीन यामध्ये चित्रित करण्यात आलेला नाही अशा प्रकारे काही ठिकाणी बोललं जाते.
कोणता?
रायप्पा महार यांनी त्यांना सोडवण्याचा शेवटचा जो प्रयत्न केला तोच त्यामध्ये सीन दाखवण्यात आलेला नाही असंही बोललं जातं.
हा, बरोबर बरोबर. नाही, नक्कीच बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या पद्धतीने आता मूवी बघितल्यावर पण लक्षात येईल, 3 तासात दाखवणं अशक्य आहे.
3 तासामध्ये हे सगळं दाखवणं शक्य नाही, मी म्हणलं तेच. बरोबर
तर अशी चर्चाही व्हायची की अरे महाराजांहून आता इतक्या इतक्या मोठ्या सिरीज निघतात, ज्या ऐतिहासिक सिरीज असतील किंवा तुम्ही इंग्लिश सिरीज बघितलं आपण तर खूप चांगल्या चांगल्या प्रकारच्या सिरीज आतापर्यंत निघाल्यात.
बरोबर
तसाच एक विचार आला होता की आपल्याकडं आतापर्यंत शिवाजी महाराजांवर असो, छत्रपती शिवाजी महाराजांवर असो किंवा छत्रपती संभाजी महाराजांवर असो, सिरीज बनल्या पाहिजेत. आता मला हे नक्कीच वाटतंय उतेकरजींनी जो हा एक प्रयत्न केलेला आहे चांगल्या मोठ्या प्रमाणात, तर इथून पुढं ह्या सिरीजचं त्याला कसं रूप देता येईल. जेव्हा आपण मालिका बघतो, जशी कोल्हे साहेबांनी जी मालिका केली होती त्यामध्ये सर्व स्पष्टीकरण देता आलं किंवा ते सगळ्या गोष्टी दाखवता आल्या.
बरोबर. वेब सिरीज किंवा बरोबर
अशाच प्रकारचे एक मोठ्या प्रमाणातलं
त्यांच्या आयुष्याचे पात्र उलगडत गेले पाहिजे.
बरोबर, सगळ्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत, लोकांपर्यंत गेले.
आता सध्या चित्रपट हा सिनेसृष्टीमध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात कमाई करत आहे आणि लोकांच्या पसंतीला उतरत आहे. सध्या चित्रपटाची काय कमाई झालेली आहे किंवा कशा प्रकारे आणखी चित्रपट म्हणजे लोकांच्या पसंतीला उतरत आहे?
कमाई करण्यापेक्षा हा आनंद वाटतो की लोक चांगले प्रतिसाद देत आहेत आणि वाईटही वाटतं की बऱ्याच जणांना ऍडव्हान्स बुकिंग नसल्यामुळं हे माघारी जावं लागतं. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ऍडव्हान्स बुकिंग करा, म्हणजे आपली गैरसोय व्हायची नाही. लोक 20-25 किलोमीटर वरून येतात, बाहेरच्या खेडेगावातनं येतात, जेव्हा इथं येतात बुकिंग नसतं, शो फुल झालेले असतात आणि त्यांना माघारी जावं लागतं. ते या आपल्या माध्यमातून हेच सांगायचंय.
तर नक्की.
आणि अजून एक गोष्ट, या आठवड्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी सकाळी 9चा शो कमी दरामध्ये उपलब्ध करून देतोय. हे आपण मग ZP शाळा असतील किंवा प्रायव्हेट स्कूल असतील, क्लासेस असतील, या सगळ्यांसाठी आपण सकाळी 9चा शो उपलब्ध केलाय.
त्यांनी म्हणजे तुमच्याकडे आधी काय तशी सूचना किंवा तशा प्रकारचं पत्र लिहिलं?
आपण मेसेजेस पोहोचवलेले आहेत व्हॉट्सअप थ्रू किंवा तोंडी असो किंवा काही मोबाईल थ्रू असो, आणि आपल्या माध्यमातूनही त्यामुळेच आवर्जून सांगितलं, ज्यांनाही असं काही बुकिंग करायचं आहे आपल्या शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी, तर ते सकाळच्या 9च्या शोसाठी एक राखीव शो आम्ही विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे.
तर नक्कीच करमाळा येथील छोटू महाराज या सिने कॅफे या ठिकाणी छावा चित्रपट हा सध्या हाऊसफुल असा सुरू आहे. लोकांचा करमाळा तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणात या चित्रपटाला प्रतिसाद मिळत आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात, देशभरात आणि जगभरामध्ये या चित्रपटाने चांगल्या प्रकारे लोकांची मनं जिंकलेली आहेत. ह्या छावा चित्रपटातून छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे आणि जो शेवटचा क्षण आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या अंताचा, त्यावेळेस ते सर्वच जण जे सिने रसिक आहेत ते कुठेतरी भावुक होताना दिसून येत आहेत, डोळ्यातून अश्रू ढाळताना दिसून येत आहेत. महिला असो, आबालवृद्ध असो अथवा लहान मुलं असो, त्यांच्या डोळ्यातून छत्रपती संभाजी महाराजांविषयीचे शेवटचे जे अंताचे क्षण आहेत त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे सध्या तरी हा चित्रपट करमाळा तालुक्यातील छोटू महाराज सिने कॅफे येथे सुरू आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा चित्रपट पाहावा व कशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य, त्यांचे विचार आणि त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते कशा प्रकारे लढत राहिले हे यातून नक्कीच प्रत्येकाने पाहावं.